सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश मिळवण्यासाठी भारतीय जनता पार्टी nashik जिल्हा उत्तर जिल्हा अध्यक्ष शंकर वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सदस्य नोंदणी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीसाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.
तेव्हा संतोष केतले लायबल होतो सक्रिय सदस्याला. असं सगळं ते लिंक्स आहे. तर तुमची ती फेल्युअर लिंक आहे, तुम्ही तुमच्या मित्र कंपनी तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये व्हायरल करा. तुमच्या नावावर केंद्रामध्ये, आपल्या केंद्रीय कार्यालयामध्ये राजेंद्र परदेशी हे एवढे एवढे सभासद क्रमांक आहे, हे प्राथमिक सदस्य झालेले आणि यांच्या लिंकवर एवढे सभासद झालेले, हे तिथं दिसू द्या. आपण काय करतो, हा नंबर शेअर करत राहतो. नंबर शेअर केल्याने तुमचं काम दिसत नाही. लिंक जेव्हा शेअर होती तुमची, तेव्हा तुमच्या अंडर ते सदस्य तिथं शो होतात, ते शो झाले पाहिजे, हे प्रॉपर काम झालं. माझं असं ओपिनियन आहे, तुम्ही सगळ्यांनी थोडं 5 दिवस आपल्याकडे आहे, उद्याचा दिवस समजा सुट्टी घ्या तुम्ही, 5 दिवस उद्या तुम्ही नियोजन करून 5 दिवस जर तुम्ही चांगलं नियोजनबद्ध कार्यक्रम राबवला तर आपलं टार्गेट आपण अचीव करू. आणि यांच्या मार्गदर्शनाखाली तिथल्या व्यासपीठावर येवला पूर्वचं मंडळ सत्कार करत अशी आपण नियोजनबद्ध रचना करू.